नमस्कार सर्वांना, मार्गशीर्षच्या लास्ट गुरुवारमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ह्याचा शॉर्ट व्हिडिओ पहिलाच अपलोड केला होता आणि मी कमिटमेंटही दिली होती की मी फुल व्हिडिओ पण टाकेन. तर फुल व्हिडिओ काही असा आहे. दीदी पुरणपोळीची तयारी करत होती तोपर्यंत मी आणि ध्रुव रुचितनी चाय नाश्ता केला आणि हा होता माझा लास्ट गुरुवारचा लुक. ॲक्च्युली झालं असं होतं की मला आणि दीदीला हा गुरुवार ह्यासाठी करावा लागला की मम्मीला सुतक लागला. म्हणजे ईशानी जे हे तीन गुरुवार इतक्या आनंदाने केले होते, तर चौथा गुरुवार तिला काही करताच नाही आला, म्हणून तिचा मूड खूप जास्त खराब होता. त्यामुळे हे नैवेद्याचं जेवण पण जे आहे ते आम्हालाच बनवायला लागत होतं. त्यासाठी माझ्या मदतीला दीदी आदल्याच दिवशी आली मुलांना घेऊन, त्यामुळे मला थोडंसं हलकं पडलं. मग संध्याकाळी मी तयार झाली आणि तोपर्यंत चाळीतल्या सगळ्या बायका आल्या होत्या हळदी कुंकूसाठी. तर मी ह्याच्या आधी कधी केलं नव्हतं ना हळदी कुंकू, तर मम्मी मला सांगत होती की कसं कसं कर म्हणून, तर मी त्या पद्धतीने करत होती. तर प्लीज मला कोणी जज नका करू. असं नाही आहे की मी कधी लक्ष दिलं नाही, मी लक्ष दिलं आहे, पण कधीही करण्याचा मौका मिळाला नव्हता. आता हल्ली सहा महिन्याआधीच माझं लग्न झालं आहे, त्यामुळे आत्ता ही संधी मला प्राप्त झाली आणि बहुतेक देवीच्याच मनात असेल की मी हा चौथा गुरुवार करावा म्हणून ते माझ्या हातून घडलं. तर मम्मीने जसं जसं सांगितलं त्याप्रकारे मी हळदी कुंकू दिला आणि मग सगळ्या बायकांना त्यांचं त्यांचं वाण दिलं आणि त्या सगळ्याही खूप जास्त खुश होत्या. ॲक्च्युअलमध्ये त्या माझ्या लग्नाची खूप जास्त वाट बघत होत्या. ही आहे ईशाची मम्मी आणि त्या खूप गोड आहेत. सगळ्यांचं वाण देऊन झाल्यानंतर मसाला दूध बनवला होता, तो सगळ्यांना दिला. आणि मग दर्शन म्हणजे माझा भाऊ आहे ना, त्याच्या घरी पण जायचं होतं, तर आम्ही सगळ्या बायका दर्शनच्या घरी गेलो आणि तिथे सोनलने खूप मस्त रांगोळी काढलेली दर्शनच्या बायकोनी आणि मग तिने पण आम्हाला हळदी कुंकू आणि आमचे वाण दिले. तिथे हे लोकं सगळे मला चिडवत होते, कारण मी खूप टायमानंतर पुन्हा व्लॉग बनवत होती ना, तर मधी मधी खूप जास्त बोलत होते. मग मी त्यांना सांगितलं की मी पाठून व्हॉइस ओव्हर देणार आहे, तेव्हा ते लोकं टीज करत होते. आणि त्या टायमाला मी मोबाईल दर्शनच्या हातात दिला होता की तू व्हिडिओ काढ म्हणून, तेव्हा तो व्हिडिओ काढत होता. आणि सोनलने देवीला खूप सुंदर सजवलेली, अगदी ती महालक्ष्मीच वाटत होती. ते मी पण व्हिडिओ काढला आहे, तो पण तुम्हाला दिसेल. इथे वाण देऊन झाल्यानंतर तिने जे एकविरेला गेली होती ना, तिकडचा प्रसाद पण दिला, तो पण प्रसाद आम्ही घेतला. ही बघा देवी जी सोनलने सजवली होती आणि ती खूप सुंदर दिसत होती. आणि ही श्रीकृष्णाची मूर्ती, तुम्ही जर माझा गोकुळाष्टमीवाला व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बघितलं असेल, मी या मूर्तीविषयीची स्टोरी तुम्हाला सांगितली होती त्याच्यामध्ये. मग आम्ही दर्शनच्या घरातून निघालो, तोपर्यंत इथे ईशाचे बहीण आणि भाऊसुद्धा आले होते आणि दीदीने केक बनवला होता पप्पांसाठी, घरीच बिस्किटांचा बनवलेला. तर पप्पांचा बर्थडे सेलिब्रेट केला आम्ही सगळ्यांनी मिळून, पप्पांची आरती केली आणि त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला.
त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. तोपर्यंत दर्शन आणि सोनल पण इथे पाया पडायला आले होते. आणि आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो चाळीमध्ये, तिथेही सगळ्यांच्या घरी मार्गशीर्ष असतं ना, त्याच्या पाया पडायला. आणि अशा प्रकारे हा सुंदर दिवस संपला. Thank you so much for watching. Bye bye.
मी बोलली ताईंना सांगा करून.